प्रत्येक सणाला माझ्या नवऱ्याचं नाटकच असतं. उद्या सण आणि आदल्या दिवशी कपड्यांची खरेदी. सकाळची सर्व कामं आटपली, त्यानंतर बनवली इथे मसाला वांग. मिस्टरांना ड्युटीला जायची घाई. धनतेरसपासून मी बिट्टूला मस्तपैकी नवीन नवीन कपडे घालून देत आहे आणि तिला तयार सुद्धा करत आहे. बिटकू एवढी नाटकीबाज आहे, मटका करताना फारच लाड येतो. एका जागावर अजिबातच शांत बसणार नाही. मग काय खाल्ला एक फटका, कारण आम्ही प्रेमाने समजणारे मुलं अजिबातच नाही, त्यामुळे फटका दिला तरच आम्ही ऐकतो. इतकी मिरर मध्ये बघत आहे स्वतःला फारच.
मला नाही येते मोबाईल, मिरर मोबाईल.
मिरर मोबाईल तिकडे नाही म्हणत आहे मी, नू मम्मीच्या रूम मध्ये जाऊन बघत आहेस ते सांगत आहे.
कोणाचा नंबर पाहिजे होता?
कशी बघत आहेस नू मम्मीच्या रूम मध्ये जाऊन मिरर मध्ये.
कोणाचा नंबर कोणाचा नंबर पाहिजे होता?
खरं तर बिट्टू थोडा वेळच कपडे घालते, त्यानंतर ती काढून मागते. पण आज तिला हा ड्रेस खूपच आवडला. बरं, भरपूर वेळ तिने हा ठेवला. हा ड्रेस घातल्यानंतर या ड्रेसवरची जी ओढणी आहे ती बिट्टू इकडे पडली की सावरायची, तिकडे पडली की नीट करायची, त्यामध्येच परेशान. पण तरीही तिने तो ड्रेस काढला नाही. उलट हा ड्रेस घातल्यानंतर मला स्वतःवरून पोनीसुद्धा घालून मागितली. काय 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 आणलं ते काहीच गरज नाहीये त्याची.
हे बघ आणलं तिनं घालायचे कसली कसली बॉटल आहे ते तर.
तुझी आहे ती.
नाही नाही, ते तुझा ड्रेस सावर पहिला, बघ कुठे निघाला. नीट कर त्याला. हा बघ इकडे. वाव क्युटी बाय. चला या, आता जेवण सुरू आहे. ही जेवली की म्हणजे मी एकदाच ते करंजी करंजी वगैरे बनवायला मोकळी. म्हणून पहिला आंघोळ बिंघोळ झाली, पेटपूजा.
हे सातवी वेगळी चटणी टाकून
फटाके ओजसने. काय रे ओजस सोबत घेऊन आला वाटतं.
फटाके ड्रेस फटाके कालपासून
तो कालपासून खूपच फटाके आणत आहे. व्यवहार
मी पण आणले फटाके आई.
ये मी पण आणले. तू तर घाबरते. आता ते फटाके फोडतात.
वजन आणले आत पाठवा फटाके नका इथे पडू.
आता मी फोडते फटाके. हा नाही मी नाही.
पण तू घाबरते. हो, तू स्ट्रॉंग आहेस. बघू आता तू स्ट्रॉंग आहेस का. आता फटाके फोडले तर घाबरायचं नाही. स्ट्रॉंग आहेस का तू? दाखव तुझी बॉडी. बापरे, काहीच बॉडी नाही.
बाप बॉडी
बिट्टूचा नाश्ता झाल्यानंतर मी सुद्धा मटकी फ्राय केलेला नाश्ता करून घेतला. त्यानंतर पटकन स्वयंपाक आवरला आणि आज एकच काम राहिलं होतं माझं, ते म्हणजे करंजी बनवायचं. आणि करंजी मी हातावरचीच बनवते, मला अजिबात साच्याची करंजी करता येत नाही. आणि मी मैद्याच्या कणकाची अजिबातच करंजी बनवत नाही, मी गव्हाच्या पिठाचीच करंजी बनवते आणि एवढी चविष्ट लागते खरंच. खरं तर मी तुम्हाला सांगितले असेल मी आजकाल जास्त शूट करत नाही आहे. सर्व लक्ष माझ्या फराळाचं बनवण्यामध्येच आहे, कारण की जाऊला अजिबात सुट्टी नाही आहे. त्यामुळे सर्व फराळाचं काम माझ्यावर येऊन पडलेलं, स्वयंपाक प्लस फराळाचं काय करावं काही सुचत नाही. वेळ कमी आणि कामं जास्त, त्यात जाऊची अशी ड्युटी आहे, प्राण जाय पण वचन न जाय. तर इथे ट्रायंगल शेपमध्ये मी करंजी बनवली आणि मी अशीच करंजी बनवते ट्रायंगल शेपमध्ये.
मेरा हात छोड दे, मेरा हात छोड दे.
हॅपी दिवाळी.
बापरे, मला एवढं डरवण्या आवाजात काय म्हणतोस? मला आवाज देत होती ना याची मम्मी, त्याच्या मम्मीने साडी आणली तुमच्यासाठी.
कोण? हं. मग गेली वाटते नाही?
नाही आहे. जेवणाचा टायमिंग झाला होता, त्यामुळे सासूबाईची घाई होती जेवणाची आणि हॉलमध्ये मुलं बसलेली होते, त्यांची घाई होती मोबाईलमध्ये बघायची. आज बिट्टूने अजिबातही कपडे काढले नाही. आज आम्हाला खूप कपडे आले, ओढणी सावरू सावरू सुरू आहे. पडली की इकडे इकडे निघाली की अशी.
हे गव्हाची आजची उद्याची आहे ना दिवाळी, लक्ष्मीपूजनाची आहे आज नाही.
मी सांगितलं त्याच्या दादीला आता का तू काय सरप्राईज देणार होती का? <laughs> दिवाळी सरप्राईज.
असा कलर नव्हता वाटते माझ्याकडे आहे ना?
हे चांगले का? खुलून बघा ना.
हं. जेवल्यावर पाहिजे ना आता.
हो.
मस्त आहे. असा कलर होता का बरं? नाही, असा कलरच नव्हता.
चांगली आहे ते, मस्त कॉटन हे आहे.
हो.
छान बनली करंजी, आवडली बिट्टूला तर आवडली.
काय नाही, मी अजून खाल्लीच नाही.
आपण सुखाने दोन मिनिटं रूममध्ये येऊन काय बसलं तर ते मुलांना बघवतच नाही.
काय?
<laughs> स्वतःच पडली.
मारू का? मारू का तुला? मारू का? मारू? किडनैपिंग. चार साल का ये बच्चा है, ये स्टंट भी करता है.
ओएलएक्स पे भेज दो, ओएलएक्स पे भेज दो. त्यानंतर चार वाजले, बिट्टूचे पप्पा जेवायला घरी आले आणि मला थोडीशी खरेदारी करायला सुद्धा जायचं होतं आणि या साडीचं प्रमोशन पण करायचं होतं. चला म्हटलं दोन्ही कामं सोबत करूया. तयारी झाल्यानंतर मिस्टर म्हणतात की मला परत ड्युटीवर जायचं आहे आणि त्याच वेळेस माझं डोकं खराब झालं. तयारीला सुरुवात केली त्यावेळेस त्यांच्या तोंडातून अजिबातही निघालं नाही की मला बाहेर जायचं आहे, पण तयारी पूर्ण झाल्यानंतर असं म्हटलं की चला निघूया, त्यावेळेस मला म्हणाले की आता मला ड्युटीवर जायचं आहे. खरंच ना माझा नवरा माझं एवढं डोकं सणकून देतो. खरं तर थोडंफार पूजेचं सामान आणि त्यांच्यासाठी शॉपिंग करायची होती. साडी घातली म्हटल्यानंतर जाऊलाही मळमळ व्हायला लागले की काय गं कुठं चालली साडी घालून. आता ती साडी घालून एक तर मी प्रमोशन करत असते, त्या व्यतिरिक्त घरातलं सामान आणण्यासाठी मी बाहेर पडत असते. बाकी फिरायला तर काही जाण्याचं माझे काही चान्सच नसतात, हे त्यांना माहीत असूनही तरी त्या मला विचारतात. आठ दहा दिवस झाले माझं लड्डू लाडू शंकरपाळे करंजी बनवणं सुरू आहे, बनवणं सुरू आहे आणि खाणंच पण सुरू आहे. त्यामुळे माझ्या पोटाचा घेर जरा मला वाढलेला दिसतोय.
काय घ्यायचं?
मेकअप सामान <laughs> चल.
चाललो मी घरी.
कुठं आहे दुकान? हेच आहे. एवढं नशीब माझं फुटकं, एक तर घराच्या बाहेर निघणं होत नाही आणि निघालं तर दुकान बंद. टर्न केली गाडी आणि आलो दुसऱ्या दुकानामध्ये. दुसऱ्या दुकानामध्ये आल्यानंतर इथे मला घ्यायचं होतं हायलायटर. दोन तीन हायलायटर बघितले, त्यानंतर स्विस ब्युटीचं हायलायटर एक घेतलं. जसं मिस्टरांना सांगितलं की तुमच्यासाठी कपडे घ्यायचे आहे म्हणून संध्याकाळी लगेच लवकर आले. कुकरला डाळ लावून घेतली, मी पण तयारी करून घेतली आणि सोबत बिट्टूला पण घेतलं. बाहेर आल्यानंतर बघितलं की सर्वांच्या इथे लाइटिंग लावलेली आणि छान शेड, कंदील आणि गर्दीच गर्दी रोडवर. माझ्याकडे एवढा वेळ नव्हता की दुसरीकडे पाच सहा दुकानं फिरून त्यांच्यासाठी एक ड्रेस घेईल, म्हणून डायरेक्ट डीमार्टमध्ये आली. डीमार्ट आमच्या घराजवळून एकदम पाच मिनिटाच्या अंतरावर आहे. तू नको पकडू ना, मी पकडते ना. तू स्ट्रॉंग आहेस का? बरं चल पुढे. बिट्टूच्या पप्पाचे कपडे घेतले, त्यानंतर बिट्टूसाठी बँगल्स बघितले, कारण उद्या होती दिवाळी, त्यामुळे बिट्टू नऊवारी वेअर करणार होती, त्यासाठी त्यावर लागणार होत्या हिरव्या बांगड्या. ते घेतलो आणि पुढे आलो. पुढे आल्यानंतर रांगोळी, फुलं, दिवे सर्व सामान घेतलं, म्हणजे उद्या बाहेर येण्याची गरज नाही. घरी आल्यानंतर जेवण वगैरे आवरले, डोक्याला तेल लावून घेतलं, कारण की उद्या दिवाळी तर केस वॉश करायचे होते. काय केलं अंधारात? काय सुरू आहे हिचं?
काय माहिती काय चालू आहे.
काय करते का अंधारात?
याचं हे दिसलं काय की तुला? हे बघ, इथे टिचरवलं वाटतं आणि याचं हे कुठं गेलं म्हणते काय माहिती.
लाव लाईट. बिट्टू कुठे आहे सामान?
मला माहित
तिला माहित नाही म्हणते.
तू झोपेत आता तोडलं का हे?
नाही,
मग दाखव कुठे.
मला माहित नाही.
कुठं ठेवलंस तू ते?
अरे ते कुठे पडलं तिने ते?
काय वेळा सकाळी बघायला लागेल आता.
सकाळी तर होतं तसं.
आतापर्यंत होतं ना, आता पाडलं ना का हिने?
कुठं पाडलं बिट्टू? एवढं मोठं पानपुडं वाया जाते तेवढ्यासाठी.
Light light light, button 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 button.
आता हे एवढंसं तर साईडला काही वाटत नाही, पण ते त्याची तर शोक आहे ना.
बिट्टूचं कसं आहे, बारा वाजू द्या नाहीतर एक. कसं आहे, मला तर झोप येत नाही, माझ्यासोबत तुम्ही झोपू नका. मोबाईलचा टॉर्च घेऊन मी स्किन केअर का करत आहे, कारण की लाईट जर लावला तर नवरा बडबड करतो. उद्या बनवायचे होते मूग आणि उडीदाचे वडे, जे आमच्या घरातल्यांचे सर्वांचे ऑल टाईम फेवरेट असतात, म्हणून अकरा वाजता डाळ भिजत घातली. मेहंदीचे आणि माझे छत्तीसचे आकडे. आता तिला माझ्या हाळकुड्या हातावरती बनायचं नाही किंवा मला ती मेहंदी काढता येत नाही हेच समजत नाही. तर असो, मनात इच्छा असली ना तर काही करता येते. आता मी तुम्हाला पुढे दाखवतेच मी कशी मेहंदी काढली. जाऊ पण खूप थकलेल्या होत्या, जाऊला पण म्हटलं या मेहंदी काढून घ्या. त्या म्हणाल्या ड्युटी करून मी एवढी थकली, त्यामुळे माझी तरी अजिबात मेहंदी काढायची इच्छा नाही, तुला काढायची असेल तर काढ. त्यांना गुड नाईट म्हटलं. त्यानंतर मी अशी मेहंदी बनवली, जी लहान असताना नेहमी आई माझ्या हातावर काढायची. नाच ना जाणे आंगन तेडा. कशी बशी मेहंदी मी बनवली. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आजचा ब्लॉग इथे संपला. उद्या भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत टाटा बाय बाय.